मीरा आणि हर्षदचं नुकतंच लग्न झालं होतं. मीरा म्हणजे एखाद्या चित्रपटात दाखवतात तशी रोमॅन्टिक आणि बोलघेवडी. तिला प्रत्येक गोष्टीत आनंद शोधायला आवडायचं. रंगात रंगून जाणं, मनसोक्त हसणं हे तिच्या स्वभावातच होतं. या उलट हर्षद अगदी साधा, शांत आणि कमी बोलणारा. त्याला भावना व्यक्त करायला जमत नसे, पण मनात मात्र खूप प्रेम होतं. लग्नानंतरचा पहिला व्हॅलेंटाइन डे. मीरा खूप एक्सायटेड होती. मनात अनेक स्वप्न रंगवत होती. कुठेतरी लाँग ड्राईव्हला जावं, एखाद्या सुंदर restorantमध्ये डिनरला जावं. हर्षदने तिला लाल रंगाचं गुलाबाचं फूल द्यावं. कितीतरी गोष्टी तिच्या मनात होत्या, पण अडचण एकच होती. ते दोघेही एकत्र कुटुंबात राहत होते आणि मीराला आपल्या मनातला हर्षदला कसं सांगावं हे समजत नव्हतं. ती नवीन होती, त्यामुळे घरातल्या मोठ्या लोकांसमोर व्हॅलेंटाइन डेबद्दल बोलणं तिला जड जात होतं. दिवसेंदिवस व्हॅलेंटाइन डे जवळ येत होता आणि मीराची घालमेल वाढत होती. हर्षद मात्र आपल्या कामात व्यस्त होता. हे सगळं पाहून मीराची आशा मावळू लागली. हर्षदला या सगळ्या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नाही असं तिला वाटायला लागलं. ती मनातून खूप नाराज झाली. तिला वाटायला लागलं की हर्षदला प्रेम व्यक्त करणं किंवा एक रोमॅन्टिक दिवस बनवणं कधीच शक्य नाही. तिने विचार केला, कदाचित मीच काही अपेक्षा ठेवू नये, कदाचित हा त्याचा स्वभाव आहे. मी जितकी अपेक्षा ठेवीन तितकी जास्त दुःखी होईन, असे समजून तिने मनाशी ठरवलं की हर्षदच्या गप्प गप्प स्वभावाशी तिला जुळवून घ्यावं लागेल.
व्हॅलेंटाइन डेला सकाळी मीरा उठली तर तिला घरात खूप शांत वाटलं. घरातले सगळे सदस्य बाहेर गेले होते. टेबलवर एक चिठ्ठी ठेवलेली होती. मीरा, तयार राहा, दहा वाजता खाली ये, हर्षद. मीरा तयार झाली आणि खाली आली. तिला आश्चर्याचा धक्का बसला. पूर्ण घर फुग्यांनी आणि फुलांनी सजवलं होतं. टेबलवर केक आणि तिचे आवडते पदार्थ होते. हॅपी व्हॅलेंटाइन डे मीरा, हर्षद म्हणाला. मीरा धावत गेली आणि तिने हर्षदला घट्ट मिठी मारली. तिचे डोळे आनंदाने भरले होते. हर्षदने तिच्यासाठी एवढं सगळं केलं यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर हर्षदने मीराला एका छान restorantमध्ये डिनरला नेलं. तिथे त्यांनी खूप गप्पा मारल्या, मनसोक्त हसले आणि एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. मीराला आज हर्षदचा एक वेगळाच चेहरा दिसला. त्या रात्री मीराला कळलं की प्रेम व्यक्त करायला फक्त महागडी गिफ्ट्स आणि रोमॅन्टिक डिनरची गरज नसते. खरं प्रेम एकमेकांच्या भावना समजून घेण्यात, एकमेकांना आधार देण्यात आणि छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधण्यात असतं. हर्षदने तेच केलं होतं. त्या व्हॅलेंटाईन डेने मीरा आणि हर्षदच्या नात्याला एक नवी दिशा दिली. मीराला समजलं की हर्षद जरी बाहेरून साधा दिसत असला तरी त्याच्या मनात तिच्यासाठी खूप प्रेम आहे. आणि हर्षदलाही कळलं की मीराला छोट्या छोट्या गोष्टीत किती आनंद मिळतो.
या घटनेनंतर मीरा आणि हर्षदचं नातं अधिक घट्ट झालं. त्यांनी एकमेकांना समजून घ्यायला आणि स्वीकारायला शिकले. त्यांचा संसार सुखाचा झाला. या कथेमधून हे शिकायला मिळतं की प्रेम व्यक्त करण्याचे वेगवेगळे मार्ग असतात. कधीकधी साधे आणि शांत दिसणारे लोकही आपल्या पार्टनरला अनपेक्षित आनंद देऊ शकतात. नात्यामध्ये संवाद असणे खूप महत्त्वाचे आहे. पण त्यासोबतच एकमेकांच्या भावनांची कदर करणे आणि समजून घेणे तितकेच आवश्यक आहे. तुम्हाला आजची गोष्ट कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा अनेक गोष्टी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.